आमदार साहेब.
आमदार साहेब कुठे आहे? संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या स्मृतीस प्रथम मी वंदन करतो, नतमस्तक होतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आपण प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानाचं जतन, बाबासाहेबांची संविधानाची गरज काय आहे बा, याबाबत समस्त जनजाती परिवारामध्ये प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून आज आमच्या अतिशय चांगला युवक, या युवकानं संविधानाचं महत्त्व, मूल्य समजून सांगण्याचं चांगलं काम केलं. मनापासून आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून त्याला शुभेच्छा देतो. यानंतरही बाबासाहेबांना अपेक्षित असलेला समाज घडवण्यासाठी या युवकाच्या माध्यमातून चांगलं कार्य व्हावं अशा शुभेच्छा देतो. थांबतो, रजा घेतो. धन्यवाद. सही देतो, करून देऊन टाका. एवढं आता लिहायला. सही करतो, सही करतो, सर, सही करतो.